नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग, BIG BREAKING NEWS, कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. बातमीचे शीर्षक आहे, सरकार राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज असून शासनाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आले असून त्या संदर्भात जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज कार्यान्वित करण्यात आली आहे. काय आहे ब्रेकिंग न्यूज? कर्मचाऱ्यांसाठी कोणते परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे? या बातमीच्या संदर्भात कर्मचाऱ्यावर काय परिणाम होणार आहे? उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन परिपत्रकानुसार काही कडक नियमाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर नियम पुढील प्रमाणे पाहूया. कार्यालयात मोबाईलचा वापर. आजकाल सरकारी कार्यालयामध्ये मोबाईलचा वापर फार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यामुळे नागरिकांना सुविधा पुरवताना विलंब होण्याच्या तक्रारी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे कार्यालयात मोबाईल वापरणे होय. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे वैयक्तिक समारंभ. सरकारी कार्यालयामध्ये कर्मचारी वैयक्तिक समारंभ जसे वाढदिवस साजरा करण्याचे मोठे प्रमाणात वाढले आहेत. अशा प्रकारचे कृत्य करणे कारवाईस पात्र ठरणारे असते. यामुळे असे वैयक्तिक समारंभ सरकारी कार्यालयामध्ये केल्यास कडक कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. नागरिकांना कठोर वागणूक देणे. काही ठिकाणी काही कर्मचारी नागरिकांना कठोर वागणूक देत असण्याच्या घटना समोर आल्या आहेत. जसे की नागरिकांना उद्धट बोलणे, महिलांशी गैरवर्तणूक करणे, ज्येष्ठ नागरिकांना जलद सुविधा न देणे. अशा प्रकारच्या कठोर वागणूक यापुढे केल्यास सदर कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई केला जाणार आहे. कार्यालयीन वेळेचे पालन. सरकारी कर्मचारी यापुढे सरकारी कार्यालयीन कामाच्या वेळाचे तंतोतंत नियोजन करावे लागणार आहेत. सकाळी कार्यालयीन वेळेत हजर होणे आवश्यक आहे. तसेच सायंकाळी कार्यालयीन वेळ संपल्यानंतर कार्यालयात हजर राहावे लागणार आहेत आणि सायंकाळी कार्यालयीन वेळा संपेपर्यंत कार्यालयात हजर राहावे लागणार आहे. नियमाचे उल्लंघन केल्यास होणाऱ्या कारवाई कोणत्या होणार आहे या संदर्भात आपण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वारंवार सदर नियमाचे उल्लंघन होत असल्यास सदर कर्मचाऱ्यास प्रथमतः समज दिली जाईल. त्यानंतर चुका होत असल्यास पदोन्नती थांबवणे, वेतनवाढ रोखणे, किरकोळ प्रमाणात किंवा किरकोळ प्रकारच्या शिक्षा यांचे नुकसान भरपाई करणे, सक्तीची बडतर्फी करणे, सक्तीची निवृत्ती करणे असे निर्देश नागरी सेवा अधिनियम नुसार नमूद करण्यात आले आहे. करिता आता सर्व कर्मचाऱ्यांनी वरील नियमाचे पालन करण्याच्या संदर्भात शासनाने वेगवेगळे परिपत्रक निर्गमित केले आहेत आणि त्या परिपत्रकाचा काटेकोरपणे पालन करणे नागरिक कर्मचाऱ्यावर बंधन आहे, अन्यथा त्यांची नोकरी जाण्याची शक्यता सुद्धा आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ व्हायरल केलेला आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.